माझं नाव आमचा झेंडा काढलेला आहे पोलिसवाल्यांना. तर आम्ही बेरुळा ते हिंगोलीमध्ये जाणार आहे. जवळ आम्हाला न्याय मिळत नाही तवर आम्ही घरी जाणार नाही. तर झेंडा धक्काबुक्कीनं काढलेला आहे. महिलांना धक्काबुक्कीनं काढलं, पुन्हा मारलं या धक्काबुक्कीनं, पुन्हा गाडीत टाकलं. आम्ही रडू लागलो तरी त्याला काहीच कळालं नाही, तरी आमचा झेंडा काढला. आमच्या मम्मीला गाडीत टाकलं. जवळ आम्हाला न्याय मिळत नाही तवर आम्ही घरी जाणार नाही.
यश दीक्षानंद साळवे. माझं नाव यश दीक्षानंद साळवे. मी बेरुळा येथून आलेला आहे. आमच्या आंबेडकर चौकामधील झेंडा पाडलेला आहे. तर आमची आई होती, त्यांना पोलीसवाल्यांनी गाड्यामध्ये टाकलेलं आहे, धक्काबुक्की केलेली आहे. म्हणून आम्ही इथून हिंगोलीला पायानं निघलेलो आहे आणि आम्ही उन्हातान्हात हिंगोलीला जाणार आहेत. आणि जोवर आम्हाला न्याय मिळत नाही तोवर आम्ही जिल्हाधिकाऱ्याला सोडणार नाही.
ठीक.
साहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
ध्वजाचा, ध्वजाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा.
सामील झालात, काय मागणी आहे, काय सांगाल?
महत्त्वाचा विषय, मागच्या 5 ऑगस्ट रोजी आपल्या बेलुरा गावामधील ग्रामस्थांच्या भावना या निळ्या ध्वजाच्या अनुषंगाने ज्या जिल्हा प्रशासनाने एक अनुचित कारवाई केली होती, त्याच्या अनुषंगाने हा जो मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आज रोजी निघालेला आहे, कालपासून निघालेला आहे. आणि या मोर्चामध्ये आणि या ग्रामस्थांच्या भावनांच्या ज्या भावना दुखावलेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने आम्ही पूर्ण आंबेडकरी चळवळीमध्ये कार्यकर्ते या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर हिंगोली येथे उद्या दाखल होतो.
आज तुम्ही वेरूला ते हिंगोलीपर्यंत लॉंग मार्च काढलाय, काय मागणी आहे, काय सांगाल?
आमची मागणी एकच आहे साहेब, या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान चालतं, त्याच देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निळा ध्वज ही आमची अस्मिता आहे, जो आमची आणबान शान आहे, तो या जिल्हा प्रशासनाने अपमान करून त्या ध्वजाचा काढण्यात आला. जोपर्यंत समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालय हे सोडणार नाही. हे एक बेरुळा गावकऱ्यांनी हा एक मनात निर्धार करून या जिल्हाधिकाऱ्याकडे चाललोत आम्ही. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सोडणार नाही, सोडणार नाही, सोडणार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा, माता रमाईचा.
जेम्स आहे ते.